नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टी दिवसेंदिवस खचत चालली आहे, कारण एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले आहे. चला तर पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, मराठी व हिंदी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेते Yogesh Mahajan यांचे वयाच्या पन्नासाव्या वर्षी गुजरातमधील उमराव येथे निधन झाले आहे. योगेश यांनी शिवभक्त तप तांडव या हिंदी मालिकेच्या शूटिंगसाठी उमरगाव येथे गेले होते. या मालिकेतील त्यांनी शुक्राचार्याची भूमिका साकारली होती. दरम्यान त्यांच्या हृदयविकाराच्या तीव्र झटका आल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे. योगेश यांनी शनिवारी सायंकाळी शूटिंगची शिफ्ट संपताच तब्येत बिघडली असल्याचं जाणवलं होतं. त्यामुळे डॉक्टरांकडे गेले. तपासणी करून ते रात्री हॉटेलमध्ये झोपले होते आणि त्या रूममध्येच त्यांची प्राणज्योत मालवली आहे. तर मित्रांनो, अशा या दिग्गज कलाकाराला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत धन्यवाद.